गावाची जे काय गावगाडा चालला आहे किंवा गावात जे काय प्रॉब्लेम चालले त्या सगळ्या इफेक्ट ह्या पूर्ण आरतीला होतो.
हम्म. आरतीवर.
हां, ह्या अर्ध्या तासात पूर्ण ते जाणवतं, अनुभव येतो. जर ठीक सगळं चांगलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, मी गाव तुमचं सुरळीत चाललंय असं म्हणतात.
हां.
आरतीला काय प्रॉब्लेम झाला तर शिरछेद करत होते, मारून टाकायचं, म्हणजे शिरछेद करायचा तिचं.
हा. चार अशी.
हां,
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्या आजऱ्यातील रवळनाथ मंदिरातील डोक्यावरची आरती कशी असते हे आपण रोहनदादाकडून जाणून घेऊया. आपले पुजारी आहेत, रवळनाथ मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण विचारूया, गप्पा गोष्टी करूया, नेमका काय हा विषय आहे. आता आम्हाला थोडीफार माहिती याची द्या.
नमस्कार. आता गेली कित्येक म्हणजे शेकडो वर्ष ही परंपरा चालू आहे. आम्हाला पण माहीत नाही की किती वर्ष चालू आहे.
हम्म.
ह्याच्या आधी आमचे पंजोबा घेत होते शंकर गुरव, त्याच्या आधी सुभाना गुरव घेत होते, त्यानंतर आमचे वडील मारुती यशवंत गुरव कैलासवासी त्यांनी घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी 52 वर्ष घेतली हे आम्हाला माहीत आहे.
हम्म.
त्यांनी पहिला घेतली त्यावेळी त्यांनी सुरुवात केली त्यावेळी ते 12 वर्षाचे होते.
हम्म.
म्हणजे शंकर गुरव म्हणून एक आरती घेत होते आमच्या गावातले आमचे पंजोबा.
पंजोबा.
त्यांनी अचानक आरतीच्या स्पॉट वेळी सांगितलं की मी आरती घेणार नाही, बाबा तुमचं तुम्ही कोणते बघा.
हा. हा. हा.
त्यावेळी गावकऱ्यांनी आता काय करायचं म्हणून हा विषय होता.
हा.
त्यावेळी आमचे वडील शाळेला होते, आमचे आजोबा होते जरा असे ते जरा असं रागीश टाईप होते.
हा. हम्म.
त्यांनी सांगितले घेणार तर माझा मुलगा आरती घेणार म्हणून आमच्या वडिलांना आणून बसवलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग वडील काय तयार होते, कारण त्यावेळी होते 12 वर्षाचे, मी काय घेणार नाही आणि केस वगैरे करणार नाही.
हम्म.
त्यावेळी आजोबांना वडिलांना धमकी दिली की जर तुला जर आरती घ्यायची नसेल तर घरात यायचं नाही आणि तुझा इथे तुला मी मारणार ठार.
हा. हा.
त्यावेळी ते रडत रडत त्यावेळी आजऱ्याला आणलं.
हम्म.
आमच्या इथून मधून घाटावरून वाट होती, त्या घाटावरून आजऱ्याला आणून रामा कोणतरी न्हावी होते, त्यांच्याने केस कापून ते त्यांना आरती डोक्यावर दिली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथनं मग वडिलांनी आमच्या 52 वर्ष आरती घेतली.
हम्म.
एक 2019 साली वडिलांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर आता परंपरागत ही माझ्याकडे आरती आली.
बरोबर.
हे सुरुवात झाली.
आरतीचं एक काय वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य आरती आता हे आपण करतोय, हे कापड असतं, तिळगोडचं कापड, हां ते आपण घेतोय आणि त्याच्यानंतर त्याच्या वाती वळतोय.
हम्म. अशा पद्धतीने तयार तयार करतात. हम्म. हम्म. हम्म.
वाती वळून मग ते त्याचे स्पंज तयार करतोय. मग त्यात एक आपण 25-30 म्हणजे ते काय आपण डिपेंड किती आपण वात निर्माण करतो त्याच्यावर ते एक गट्टा निर्माण करतोय.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर हे साईडचं हे बेसिक आहे सगळं तांदळाचं, हे तांदळापासून तयार केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
हे तांदळापासून तयार केलं, ह्याला 3 खांब येतात.
हम्म.
हे आपल्या आजऱ्यात म्हणजे एकमेव ही अशी आरती आहे की पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे आम्ही बघतोय आजपर्यंत जेवढे आरती बोलले तर एकमेव ही आजऱ्याची आरती अशी की त्यांना 3 खांब आहेत.
हम्म.
उरलेल्या कुठल्याच आरतीला तुम्हाला 3 खांब नाही.
तीन खांब.
त्या पूर्ण आरती त्या प्लेनमध्ये आहेत, एक स्टेट किंवा बेसिक तयार केलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आजऱ्याची एकमेव आरती आहे की तिला आपण हाताने तयार करतोय दरवर्षी वेगवेगळ्या सिस्टीममध्ये, आणि हे 3 खांब येतात.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं पूर्ण जिल्ह्यातली मानाची पहिली आरती रवळनाथ आहे, कारण हा पहिला रवळनाथ आहे, त्याच्यानंतर चंदगडचा आहे.
इथून मानाची पहिली आरती. हा.
बरोबर ना काका? सरकारने माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे.
आणि इथून आरती कशी म्हणजे मंदिराच्या भोवती हे मारतात, फेऱ्या कशा मारतात ते सांगा जरा.
कशा पद्धतीने डोक्यावर घेतात?
पहिला जुनं मंदिर होतं त्यावेळी आपण मंदिरातनं 5 मानकरी असतात, महागावकर, कुंभार, हे असे जे मेन महागावकर सरकार आहे तिथले, त्यांच्या हातून आणि सरकारांच्या हातून 5 मानकऱ्यांच्या हातून आपल्या डोक्यावर, माझ्या डोक्यावर आरती दिली जाते.
हा.
त्यानंतर त्यांचा संपर्क सुटतो की तिथून पुढं मग माझ्यावर आणि ते देवाच्या देवावर आम्ही नेतोय.
हम्म. हम्म.
याचा बेसिक हा कुठलाच गोष्ट नाही की बाबा बेसिकवर तुम्ही आरती घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे एक काय म्हणतात ते समतोल करून आपण आरती ही नाही, हे सगळं हा धार्मिक गोष्ट आहे, देवी गोष्ट आहे.
सगळं धार्मिक.
हा हो, तुम्हाला आता आरती बसल्यासारखी वाटते, 2 मिनिटात तुम्हाला माहीत नसते की तुम्ही कुठं आहात. एकेदा आपल्याला जाणवत पण नाही की आम्ही काय करावलोय किंवा काय नाही, मला माहीत नसतंय की हा आरती, हा मला माहीत नसते की मी आरती आहे डोक्यावर की नाही.
हा. म्हणजे आरती नेताना तुम्हाला हम्म.
एकेदा जाणवतं, एकेदा जाणवत नाही.
हम्म.
या सगळ्या गोष्टीचा बेसिक. आणि हे काय वैयक्तिक हा विषय नाही, आरती हा वैयक्तिक विषय नाही, हा पूर्ण तुमच्या गावाची जे काय गावगाडा चाललाय किंवा गावात जे काय प्रॉब्लेम चालले त्या सगळ्या इफेक्ट ह्या पूर्ण आरतीवर होतो.
हा. हम्म.
हा, ह्या अर्ध्या तासात पूर्ण ते जाणवतं, त्याचा अनुभव येतोय.
आरतीवर. हा. हा.
आणि ह्या गोष्टी जर चांगल्या झाल्या आणि हे जर ठीक सगळं चांगलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, मी गाव तुमचं सुरळीत चाललंय असं म्हणतात.
हा.
असा आजपर्यंत तरी इतिहास आम्ही तरी बघताना किंवा आता इथं आहे तेवढ्या लोकांना तरी कधी प्रॉब्लेम आला नाही आरतीला आजपर्यंत.
आजपर्यंत.
ह्याच्या आधी सुभाना गुरु म्हणून त्यांचा आला होता, परंतु त्यांनी बघितलेले आणि त्यांचा अनुभव घेतलेला एकही माणूस आता इथं सध्या उपस्थित नाही.
हम्म. नाही.
फार जुना
फुल फार जुना आधी आहे ते.
हा.
त्याच्यानंतर 1-2 वेळा झाला होता, परंतु आता काय तसं काय इश्यू नाही आहे, कारण आता सगळं फॉरवर्ड झाल्यामुळे काही गोष्टी फॉरवर्ड झाल्या.
हा. हा.
पहिला जर आरतीला काय प्रॉब्लेम झाला तर शिरछेद करत होते, मारून टाकायचं, म्हणजे शिरछेद करायचा तिचं हा.
हा. चार अशी आरतीला बैल जाते की 4-5 जण अशी मागत आरतीच्या समोर थांबलेले असतात.
तर आता ते तलवारधारी त्यांचा मान आहे, ते तलवारधारी त्यांचं कामच ते की ज्यावेळी एखादं संकट येईल त्यावेळी ते संकट कुठलं येणार त्या व्यक्तीवर येणार, म्हणजे त्या आरतीवाल्यावर येणार.
हा. हा, तलवार. हा. हा. हम्म.
मग ते संकट त्या आरतीवाल्याच्यात गेलं म्हणून त्याला ती मारण्याचा प्रकार हा होता. आता तसं काय नाही आहे, आता किरांगळी वगैरे असा काय होता, परंतु सध्या तरी आता ह्या म्हणजे आम्ही बघतोय किंवा 50 वर्षात तरी असा कधी प्रकार घडला नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्यामुळं त्याचं आता काय एवढं म्हणजे ते आता सध्याच्या कंडिशनला ती गोष्ट आम्ही सांगू शकत नाही काय करू शकतो.
म्हणजे हम्म. ती गोष्ट मला म्हणजे काय पहिल्या कशी परंपरा होती म्हणजे तिरंगाई कापायची म्हणजे हा.
पहिला सुभाना गुरुवांच्या वेळी अशी परंपरा होती की उडवत होते, म्हणजे शिरछेद करत होते.
हा. हा. हा.
आमच्या वडिलांनी एकदा मला सांगितलेलं आठवतं की किरांगडी कापत होते.
हा. त्यांचं ते बोर्ड आहे इकडचं.
हा, आणि किरांगडीला थोडं म्हणजे रक्त पाडायचा असा विषय होता.
हा. हा, चार. हा.
आता काय आताच्या कंडिशन आहे, आता कसा सिच्युएशन काय आहे
कट करायचं.
हम्म.
किंवा तिथे काय सिच्युएशन तुमची झाले त्याच्यावर डिपेंड सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
म्हणजे हा बाबा हा आता इथं काय गावकरी काय करतील किंवा एखादी चौकशी करून,
त्या गावातल्या पंच आणि ह्यांच्या मतानुसार एक निर्णय घेतात आणि त्यानुसार ठरवलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
चौकशी करून काय कुठला प्रॉब्लेम आहे ते त्याच्यावर डिपेंड काही गोष्टी आहे.
हम्म. हम्म.
कारण हा बेसिकचा विषय नाही, हा पूर्ण धार्मिकतेचा विषय आहे.
हम्म.
ज्यांना ह्याच्यात देव दिसतोय त्यांना देव दिसणार आहे, ज्यांना दिसणार नाही त्यांना दिसणार नाही.
हा. दिसत नाही त्यांना, दिसत नाही, बरोबर.
बेसिक गोष्ट आहे. तुम्ही काय करताय याच्यापेक्षा तुम्ही तुमच्यांना ते करून घेतलं जातंय.
हा.
हे ज्याला कळणार त्याला देव कळणार, नाही तर कळणार नाही.
हम्म.
तर मग काय आपण म्हणतोय ना, मूर्तीत पण तुम्हाला देव दिसणार, माणसात पण दिसणार.
हा. दिसणार.
आता बघण्याचा दृष्टिकोन तुमचा पाहिजे ना तसा. आज मी सकाळपासून पूर्ण आजारी होतो, आता मला काही ओके आहे, मी टायफॉइड पॉझिटिव्ह आहे, काल मला टायफॉइड झालाय, सलाईन मी एक सलाईन लावून आता सकाळपासून मी ओके आहे, मला ताप नाही काय नाही.
हा. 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 हा.
हे आजचा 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 म्हणजे रिअलिटी आजची आहे की मी टायफॉइड पॉझिटिव्ह आहे.
हा. हा.
काल मला टायफॉइड होता, मला काल उठा येत नव्हतं.
हा. हा.
मग सकाळी मी सलाईन लावली आणि आता मी त्याच्यानंतर गावात सुलगावातली एक आरती घेऊन आता मी इथली आरती चालू आहे.
हम्म. हम्म.
आता गेली 6 वर्षे मी आरती घेतोय.
हम्म.
पहिला पहिला मला हे काय ज्ञान नव्हतं की कसं माहीत नव्हतं, म्हणजे मला जाणवत नव्हतं, फक्त बेसिकवर जायचो मी.
माहीत नव्हतं काय. हम्म. हम्म. हम्म.
आता मला काही गोष्टी जाणवतात हळूहळू आणि ते हळूहळू जाणवत राहते, म्हणजे काय एकदम नाही, हळूहळू पुढे पुढे कळत राहते.
जाणवलं. हम्म. मग देवाचा आपल्यासोबत काहीतरी असं कॉन्टॅक्ट धार्मिक पद्धतीनं.
हा वेगळं काहीतरी असतंय, म्हणजे आपण सांगू शकत नाही त्या शब्दात, ते असं काहीतरी वेगळं असतंय, म्हणजे
बरोबर.
ते जसं डोक्यावर घेतली जाते ना, तसं देवाचा संसार झाल्यासारखा होतो.
हा.
संचार झाल्यासारखं होतो,
हा हा हा.
त्यावेळी ते घेणाऱ्यांना कळत नसतंय किंवा कुणाला काय कळत
हम्म.
परंतु लिमिटेडपणे संचार असतोय.
नसतंय, आणि देव तो त्याच्या पद्धतीनं आपली सेवा करून घेत असतो.
हम्म. हा, सेवा करून घेतो.
जोपर्यंत मला असं जाणवत नाही तोपर्यंत मी आरती घेऊन उठत नाही.
हा. हा. हा.
ज्यावेळी मला एखादं क्लिक होईल, एखादं असं जाणवल, बाबा उठ, त्यावेळी उठतोय, नाहीतर नाही.
हा. हा.
मग बेसिकचा गोष्ट असं तर मी काहीतरी तिला होल मारून काहीतरी फेविक्विक लावून काहीतरी चाललो असतो, काय विषय नव्हता.
हा. हा.
किंवा ह्या गोष्टी काहीतरी ऍडजस्टमेंट करून ह्याला काहीतरी ऍडजस्टमेंट करून गेलो.
हम्म. हम्म.
हे ताट आम्ही आता घरात ठेवलं की परत आरतीलाच काढतो, याच्या आधी कधी काढत हात लावत नाही.
परत वर्षभर काय वाढत नाही. अच्छा.
हे वेगळंच हिस्सा आहे, आपलं रेग्युलर येत नाही.
आपल्या वर्षातून दोन आरती होतात ना डोक्यावरच्या?
वर्षांना 2, एक आता ही अष्टमीची आणि दिवाळी पाडवा.
हा. दिवाळीला एक होते, पाडव्याला एक आणि नवरात्री.
सगळ्यात पहिला मान सुलगावचा आहे आरतीचा.
हम्म.
सुलगावात आरती सुरुवात होते आणि सुलगावात आरती संपते.
हम्म. संपते. हा.
कारण आता पाडव्या दसऱ्याची आरती सुलगावात पहिला झाली, आता इथं दुसरी, परत आता पाडव्याच्या इथं पहिला होते आणि सुलगावात एंड होते.
हा. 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 बरोबर. बरोबर.
दुसरी
सुलगाव आणि आजरा हे कॉम्बिनेशन आहे.
बरोबर.
तर महिमा बघितला तर भरपूर आहे, जर अनुभव घेतला तर, नाही घेतला नाही.
हा.
याच्यात सगळ्या म्हणजे अघोरा शक्त्यांचा मार भरपूर असतोय त्यात, म्हणजे युद्ध असतं एकंदरीत मला, अघोर शक्तींचं युद्ध असतंय.
हा.
म्हणजे ज्या गावाला तुमच्या ज्या अघोर शक्ती म्हणजे वेस बांधणे किंवा एखाद्यावर कोणाला करणे बोधबाधा ह्या का प्रकार केला असेल ते सगळ्यांचा इफेक्ट याच्यावर होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
कारण हा विषय आहे वैयक्तिक नाही, हा गावचा विषय आहे. मी फक्त एक सेवा काय करणारा, मी एक माणूस आहे करतोय, मला म्हणजे एक आपल्याकडे जबाबदारी दिली म्हणून करतोय.
बरोबर. हा.
मग मी पण पहिला घेतलो तेव्हा नवीन होतो. मी ज्यावेळी ही आरती घेतली तेव्हा मला याच्यातलं 1% पण माहित नव्हतं, ते हळूहळू मी शिकत गेलो.
हा. हम्म.
अचानक वडील
ज्ञानाला झालं
हम्म.
वारल्यानंतर अचानक सगळं पडलं एकावर, त्यामुळं त्याला ते शिकण्यासाठी वेळ मिळाला,
असं
हम्म.
तेवढा मिळाला नाही.
हम्म.
प्रॉपर वेळ मिळाला नाही किंवा प्रॉपर अजून आम्ही त्यात अजून तयार झालो नाही.
हम्म.
जेव्हा त्याची इच्छा होईल तेव्हा तो आपोआप करून घेईल,
बरोबर बरोबर.
पण तेव्हापासून नवीन आहे म्हणून अजूनपर्यंत असं कधी वाईट असं कधी घडायला नाही.
घडलं नाही.
हम्म.
व्यवस्थित देव सेवा करून घ्यायलाय वर्षानुवर्ष.
व्यवस्थित चालू आहे. हम्म. आणि कशी नेमकं तुम्ही घेताय डोक्यावरती, म्हणजे ही आरती आहे ना, ती कशी तुम्ही डोक्यावर घेताय, बॅलन्स कसं काय, तुमचा काय अनुभव आहे याचा मला ते सांगा.
बॅलन्स बस आता अधिक माहिती ह्यांनी सांगतात. बॅलन्स कसा आहे माहिती आहे काय? बॅलन्सचा विषय नाही, हे सगळं धार्मिक आहे.
अनुभव काय तुमचा आरती घेतल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही डोक्यावरती घेताय आरती, तुमचा काय अनुभव, तुम्हाला कसं वाटतंय?
आरती घेतले का अनुभव म्हणजे हा आरती एकदा डोक्यावर सेट झाली की त्याच्यानंतर मला काही कळत नाही.
हा. हा.
जोपर्यंत मी ठेवत नाही तोपर्यंत मला कळत नाही ठेवल्यानंतर.
हा.
त्यामुळे मी त्यावेळेचा अनुभव तुला सांगतो नाही, फक्त काही सेकंदांना असं जरा जाग येते, म्हणजे असं भिन्न अवस्थेतनं बाहेर पडावतंय, असं अंग भिन्न होतंय किंवा असं जाणवत नाही किंवा माणूस असा ग्लॅनी कशा येते त्या टाईप होतंय.
हा. हां. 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 हां.
असं मीच सांगू शकत नाही की मला हे सुमित दिसला किंवा मला गौरव दिसला समोर, काही मला काही माहीत नसतंय.
बरोबर. हां. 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 हां.
मी बघून तुमच्याकडे हसेन, परंतु मला माहित नाही की तुम्ही ते सुमित आहे काय काय, म्हणजे मी पूर्ण ब्लँक असतोय.
हां. हे पूर्ण बॅलन्स व्हायला लागते, बॅलन्स व्हायला लागते पूर्ण.
हा, बॅलन्स व्हायला लागतोय.
हे काय काय आपण वापरतो याला करायला?
त्याला हे आपलं वाते आहेत कापडाच्या, तांदळाचं पीठ आणि फक्त जरासे घट आणि चिकट पाण्याचा गव्हाचं पीठ वापरतो एवढं, त्याच्यावरती काय नसतं.
हां. हां. हां.
आणि पाणी, त्याच्यावर काही नाही.
हॅलो, हा मला व्याप हे अनिल काकाला फोन.
आता आपल्याला बऱ्यापैकी माहिती भेटलेली आहे. आता यूट्यूब लाईव्ह पण आपण केलेला आहे, चॅनलला जाऊन बघा कशा पद्धतीनं आरती ही असते, डोक्यावरची आरती कशी असते, काय असते, पूर्ण पद्धतीनं त्या अपलोड केलेला आहे, जाऊन बघा, लाईव्ह आहे. आणि चांगली आपल्याला माहिती रोहनदादांनी दिलेली आहे, त्यामुळं बघा, खूप चांगले आहे, ट्रेडिशनल आहे. आपल्या पारंपरिक आजरा तालुक्यातील अशा रेअर ज्या आरत्या आहेत आपल्याला बघायला भेटत नाही, त्या आपल्या तालुक्यात आज आपल्या आजऱ्यात बघायला भेटणार आहे. Okay, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.